इथे दीड वाटी सुकं खोबरं किसून खरपूस असं भाजून घेतलं आहे. पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली. त्यानंतर इथे लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, इथे घरगुती मसाला आहे एक चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर आणि चवीपुरतं मीठ. मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं, त्यानंतर लसणाच्या सगळ्या पाकळ्या, पंचवीस ते तीस पाकळ्या आहेत ह्या. त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर एक चमचा जिरं, काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर घरगुती मसाला एक चमचा, त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे त्यामध्ये. हे सगळं मिश्रण आपण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधील लसणाच्या पाकळ्या बारीक होत नाहीत तोपर्यंत वाटत राहायचं आहे. याप्रमाणे गॅसवर कढई ठेवून ती तापवून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे तेही त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवून चांगलं मिश्रण परतून घ्यायचं आहे. अगदी चार ते पाच मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. इथे आपली chatni तयार झाली आहे. एकदम छान खरपूस भाजली आहे. एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात.
ही chatni तांदळाच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम चविष्ट लागते, नक्की ट्राय करा.
अशी chatni थंड करून द्यायची आहे आणि त्यानंतर एका हवाबंद बरणीमध्ये, डब्यामध्ये ठेवून द्यायची आहे.